शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे व आता याची तारीख देखील जाहीर झालेली आहे. संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पाहूया. नमो शेतकरी ही योजना लहान शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. आतापर्यंत शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत पाच हप्त्याची रक्कम मिळालेली आहे व आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची. आपल्याकडे आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांना लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासोबत मिळणार आहे. म्हणजेच येत्या आठ तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जमा केला जाणार आहे. तसेच आता शेतकऱ्यांना पुढील येणाऱ्या सहाव्या हप्त्याची रक्कम देखील वाढवून मिळणार आहे. निवडणुकीपूर्वी केलेल्या घोषणेप्रमाणे आता शेतकऱ्यांना दोन हजार नव्हे तर तीन हजार रुपये मिळणार आहेत. धन्यवाद.